जेवण कमी आणि पाणी जास्त प्यावं लागत असते.
रे, मला जेवण झाल्याच्या नंतर चहा लागतच.
अरे, मला जेवण झाल्याच्या नंतर फळं लागतेतच. अरे, जेवण केल्या केल्यास ब्रश करत असतात, कशा की दात साफ होत असतात.
तात.
वा, आज तर खूप मस्त जेवण झालंय. आता एसी लावून मस्त झोपून जातो.
समजून मित्रांनो, जेवणाला जर आपण औषध समजून खाल्लं तर आपल्याला औषध हे जेवणासारखं खाण्याची गरज नाही. जेवण करणं हे हळुवारपणे खूप गरजेचं आहेच, पण जेवण केल्याच्या नंतर आपण काही गोष्टींची काळजी जर नाही घेतली तर आपली पचनशक्ती खराब होते. त्यामध्ये काय गोष्टी येतात, तर जेवण करत असताना बऱ्याच लोकांना पाणी जास्त पिण्याची सवय असते, पण जेवण करत असताना किंवा जेवण झाल्याच्या नंतरही जर जास्त पाणी पिलं तर आपले जे डायजेस्टिव्ह ज्युसेस असतात ते न्यूट्रलाइज होतात. ते न्यूट्रलाइज झाल्यामुळं आपण जे काही अन्न खाल्लेलं आहे त्यांचं पचन प्रॉपरली होत नाही. त्याचसोबत काही लोकांना चहा आणि कॉफी पिण्याची सवय असते, म्हणजे जेवण झालं की त्यांना लगेच चहा किंवा कॉफी लागते, पण चहामध्ये टॅनिन्स आणि कॉफीमध्ये कॅफिन असते. ते काय करतं तर आपल्या अन्नामधलं जे आयरन आहे ते अब्झॉर्प्शन करू देत नाही. पण त्याचा रिझल्ट म्हणून काय होतं तर आपल्या शरीरावर थकवा जाणवतो, फॅटिग्यू होतं. त्याचसोबत काही लोकांना जेवण झाले रे झालं की पडायची सवय असते, म्हणजे अंग टाकून द्यायचं आणि झोपायचं. पण ह्या गोष्टीमुळं काय होतं तर आपल्याला ॲसिड रिफ्लक्स होतं आणि आपल्याला अपचनाचा त्रास होतो. त्याचसोबत काही लोक जेवण झाले की फळं खातात. फळं खाल्ल्यामुळं काय होतं तर त्याचं फर्मंटेशन होतं. फर्मंटेशनमुळं आपल्याला अपचनाचा त्रास होतो, गॅसचा त्रास होतो. आणि काही लोकांना जेवण केलं की लगेच ब्रश करण्याची इच्छा होते, पण एक लक्षात घ्या, आपण जेवण करत असताना आपलं जे दाताचं इनॅमल आहे ते थोडं मऊ झालेलं असतं. जेवण झाल्या झाल्या जर आपण ब्रश करायला गेलो तर त्याला डॅमेज होण्याची शक्यता असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला ब्रश करण्याची इच्छा जर झाली तर तीस ते चाळीस मिनिटानंतर करा. आणि जेवणानंतर जर तुम्हाला थोडंसं पडावंसं जरी वाटलं तर तुम्ही पाच मिनिटं डाव्या साईडला डोकं टाकून पडू शकता. त्याचसोबत वज्रासनात बसण्याचे खूप फायदे आहेत. आपण या गोष्टीवर एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला जर ते पाहायचं असेल तर तुम्ही नक्की पाहू शकता. आणि अशाच नवनवीन आयुर्वेदिक गोष्टींची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. धन्यवाद.